ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाबाहेर वाघाची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे वाघ कधी आणि कुठं दिसणार हे सांगणं कठीण झालंय. वाघाचे नाव ऐकताच ग्रामस्थांचा थरकाप उडतो आणि तो अचानक समोर आला तर भीतीनं बोलणंही बंद होतं. असाच प्रकार नागभीड तालुक्यात उघडकीस आला. गोविंदपूर रस्त्यावर मंगरूळजवळ एका शेतकऱ्यासमोर अचानक वाघ उभा ठाकला. त्यामुळे शेतकऱ्याची बोबडी वळली. मात्र त्याचवेळी तिथं एस टी महामंडळाची बस आली. बस चालक या शेतकऱ्यासाठी देवदूतच ठरला. चालकाने प्रसंगावधान राखत शेतकऱ्याला बसमध्ये घेऊन त्यांचे प्राण वाचवले. सध्या सर्वत्र मुसळधार संततधार पाऊस पडत आहे. त्यामुळे शेतकरी शेतीच्या कामात व्यस्त आहेत. गोविंदपूर येथील रामदास खांदेवे खा नामक शेतकरी मांगरूळ गावातील शेतात काम करण्यासाठी सायकलनं गेले होते. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास काम आटपून ते सायकलने गोविंदपूर या गावी परत येत होते. मंगरूळ ते गोविंदपूर मार्गावरील कालव्याजवळील नागमोडी वळणावर खांदेवे यांच्यापुढे अचानक वाघ उभा ठाकला. शेतकरी व वाघ दोघेही एकमेकांसमोर उभे, दोघांच्या मागे पुढे कुणीच नाही. वाघ पाहून शेतकरी अवाक झाला. दोघांची नजरानजर झाली. वाघ हालचाल करणार एवढ्यातच एस टी बस त्याच रस्त्याने आली. बस चालक नव्हे तर साक्षात देवदूतच शेतकऱ्यासाठी धावून आला. शेतकरी व वाघाची नजर एकमेकांवर होती. तेवढ्यात मंगरूळहून गोविंदपूरकडे जाणारी एस टी बस तिथं पोहोचली. बस चालकाने तात्काळ बस थांबवून क्षणाचाही विलंब न लावता शेतकऱ्याला एस टी बसमध्ये बसवले. त्याची सायकल ही बसमध्ये घेतली. एस टी बसमुळे वाघ लगेच जंगलाच्या दिशेनं पळाला. काळ आला होता पण वेळ आली नव्हती या म्हणीचा साजेसा प्रकार हा शेतकऱ्याला जीवदान देणारा ठरला. एस टी बस गोविंदपूर गावात पोहोचली आणि शेतकरी गावात उतरला. वाघाला आपल्यासमोर उभा पाहून शेतकरी काहीच बोलण्याच्या स्थितीत नव्हता. एस टी चालक व वाहकाने गावात हा प्रकार सांगितला.